कोणती व्हेरायटी हो? व्हेरायटी माहिती आहे का? कोणती आहे? रामशेज आहे. इकडं बघ, कुठली भाजी आहे?
रामशेज.
कुठलं गाव आपलं? गाव गाव तळेगाव.
तळेगाव.
धन्यवाद. 705 रुपये शेकडा. 805 रुपये शेकडा अशा प्रकारची लहान साईज जोडी पाहू शकता कोथिंबीर मित्रांनो. 805 रुपये शेकडा. जोडी लहान आहे मित्रांनो. 805 रुपये शेकडा जोडी. 900 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माती लागलेला माल पाहू शकता मित्रांनो. 900 रुपये शेकडा. 920, 1205 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 1205 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता. 1205 रुपये शेकडा. 2200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोथिंबीर 2200 रुपये शेकडा. बाबा, व्हेरायटी माहिती आहे का? अशोका आहे का? रामशेज. 2200 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो कोथिंबीर. 3200 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 3200 रुपये शेकडा. 3200 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता. आयजेल कोथिंबीर अशा प्रकारचा माल 3300 रुपये शेकडा माल पाहू शकता मित्रांनो. आयजेल कोथिंबीर अशा प्रकारचा माल पाहू शकता 3300 रुपये शेकडा. 3300 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
आयला मला डाव लागून गेला त्या दिवशी घरी घ्यायचा. हा मग म्हणून मामा काय म्हणतो मला म्हण बांधणार
3300 रुपये शेकडा. 3300 रुपये शेकडा.
नाही म्हणलं मी आहे तुला का.
20 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. जुडी लहान आहे. 520 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू.
925 रुपये शेकडा, 925 रुपये शेकडा शेपू. अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 925 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता शेपू. 1480 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. 1480 रुपये शेकडा, 1480 रुपये शेकडा शेपू. 1480 रुपये शेकडा. 1505 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो शेपू. 1505 रुपये शेकडा. 2260 रुपये शेकडा अशा प्रकारची लहान साईज जुडी माल पाहू शकता मेथी.
नाही वाटलं नाही, वेगळंच लागत.
2260 रुपये शेकडा.
स्ट्रॉबेरीच आहे पण.
2260,
काय भाव गेली?
2260. काय भाव गेले हो? 3420, 3420 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. मेथी आणि जुडी लहान आहे मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. 3420 रुपये शेकडा. सेठ तुमचे आहे का? 3420 रुपये शेकडा.